नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी असणार आहे. ZPच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, ZP संदर्भात काय अपडेट आहे ती पाहूया. तर बघा मित्रांनो, ZPची अपडेट तुमच्यासमोर ओपन झाली आहे, पाहू शकता. अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या पेसा जिल्ह्यातील पण परीक्षा घ्या, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी मागणी केलेली आहे. तर बघा, जर आपण पाहिलं तर ZPचं वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आता ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर आरोग्यसेवक, फवारणी कर्मचारी, ANM आणि ग्रामसेवक या पदांच्या या ठिकाणी परीक्षा घेतल्या जात आहेत. 10 जूनपासून परीक्षा सुरू होतील, 21 जूनपर्यंत परीक्षा चालणार आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तुमच्या परीक्षा IBPS कंपनीमार्फत घेतल्या जाणार आहेत. त्याचं वेळापत्रक देखील जाहीर झालेलं आहे. परंतु उर्वरित जर आपण पाहिलं तर जे काही 13 जिल्हे आहेत त्या 13 जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू आहे. त्या 13 जिल्ह्यांचं वेळापत्रक त्या ठिकाणी आलेलं नाही आहे. ते जे काही वेळापत्रक आहे त्या संदर्भात आपण जर पाहिलं तर पेसा संदर्भाची जी काही केसची सुनावणी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी पेंडिंगवर आपल्याला पाहायला मिळते. पेसा संदर्भाचे जे काही अपडेट आहेत केस संदर्भात ते तुम्हाला वेळोवेळी मी त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो आणि करत राहणार आहे. तर बघा, हे जे काही 13 जिल्हे आहेत या 13 जिल्ह्यांच्या देखील परीक्षा घ्याव्यात अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर बघा काय म्हटलेलं आहे लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी. मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू आहे. अर्ज भरून 4 महिने लोटले आहेत, पण परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली नाही. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार या विचाराने ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागला होता. अखेर सततच्या पाठपुराव्यामुळे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले. महसूल, वन विभाग आणि कृषी विभागाला जमले तर तुम्हाला का नाही जमणार, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. इतर विभाग पेसा क्षेत्र जिल्ह्यात असलेल्या जिल्ह्यांच्या परीक्षा घेऊ शकतात, तर ग्रामविकास प्रशासन का नाही घेऊ शकत, असा सवाल युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेला आहे. दिनांक 6 जून 2024 ते 21 जून 2024 या कालावधीत वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये या परीक्षा घेण्यात येणार आहेत. या परीक्षा झाल्या की लगेच किंवा त्यांच्यासोबतच त्यांचीही परीक्षा घेण्यात यावी आणि पेसाचे निकाल आल्यानंतरच याचे निकाल जाहीर करावे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी जर आपण पाहिले तर युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बघा, जर पाहिलं तर महसूल विभाग असेल, वन विभाग असेल, कृषी विभाग असेल, या विभागांनी त्या ठिकाणी पेसा क्षेत्राच्या परीक्षा घेऊन टाकल्या आहेत. पेसा क्षेत्राच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या घेऊन टाकल्या होत्या आणि जो काही निकाल आहे तो निकाल आल्यानंतरच त्या ठिकाणी तो जो काही निकाल आहे तो त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. तशाच पद्धतीने या ठिकाणी ZPने देखील ह्या ज्या काही परीक्षा आहेत त्या घेऊन टाकाव्यात आणि पेसा क्षेत्राचा जो काही निकाल असेल तो निकाल आल्यानंतरच ज्या काही परीक्षेचा निकाल आहे तो जाहीर करावा असं त्या ठिकाणी त्यांची मागणी आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या ज्या काही परीक्षा आहेत पेसा क्षेत्रातील त्या घेतल्या पाहिजेत किंवा निकालाची त्या ठिकाणी वाट पाहिली पाहिजे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे का पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांमध्ये, तर ते देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.